नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
दहावीच्या परीक्षेत kolhapurच्या जान्हवीने 95% गुण मिळवत यश संपादन केलं. आज दहावीचा निकाल जाहीर झाला असून यंदाही मुलींनीच आघाडी घेतली आहे. जान्हवी हिने 95% गुण मिळवत उज्ज्वल यश मिळवलं आहे. तिचं स्वप्न IPS अधिकारी बनण्याचं आहे. या यशाबद्दल बोलताना जान्हवी नरके म्हणाली,
माझं नाव जान्हवी प्रवीण म्हस्के. मी Vimla Goenka English medium school या शाळेत शिकत होते. मी इयत्ता दहावीमध्ये 95% पाडले आहेत. मी अभ्यास हा नियोजनपणे केलेला आहे. त्याच्यामध्ये माझ्या सगळ्या फॅमिलीचे, शिक्षकांचे, सगळ्यांचे श्रेय आहे. मी नियोजन केले होते की प्रत्येक विषयाला किती वेळ द्यायचा, अशानुसार मी अभ्यास करत होते. आता जरा समजा पेपरला कमीत कमी 2-3 सुट्ट्या जर असतील तर त्याचा अभ्यास मी पाठीमागं करायचे आणि ज्या पेपरला कमी सुट्ट्या असायच्या त्याचा मी आधीच अभ्यास करायचे. म्हणजे मला नंतर जाऊन त्याचा म्हणजे तणाव वगैरे येत नव्हता. मी माझे सगळे पेपर खूप छान सोडवले. कशाची भीती न बाळगता ठामपणे मी सगळे उत्तरं माझ्या पेपरमध्ये लिहिले. ह्याच्यामध्ये खूप मोठं श्रेय माझ्या आईबाबांचं होतं. त्यांनी मला सर्व सगळं सगळं जे काही मला लागतं ते पुरवलं. नंतर ना शिक्षकांनी मला जे काही अडत होतं त्याचे सगळे सगळे अडचणी सोडवून दिल्या. पेपरला जाताना माझ्या डोक्यामध्ये काही विचार न ठेवता पेपर मी सोडवला. पुढे मला IPS व्हायचं आहे. हे तर खरं तर माझ्या बाबांचं स्वप्न होतं. माझ्या बाबांना काही कारणामुळे, घरच्या परिस्थितीमुळे माझे बाबा होऊ शकले नाही. मग ते स्वप्न ते माझ्यात बघतात. त्यांनी माझ्यासाठी एवढं केलं तर मी त्यांच्यासाठी एवढं तर करू शकते. म्हणून मला पुढे जाऊन IPS व्हायचं आहे. आता मी इंजिनिअरिंग साईड घेतलेली आहे. ग्रॅज्युएशन करून मी प्रिपरेशन करणार 3 वर्ष. मग नंतर मी UPSC देऊन UPSC crack करणार, हे माझं ध्येय आहे.
जान्हवीने आपल्या यशाचे श्रेय मेहनतीला आणि कुटुंबाच्या पाठिंब्याला दिलं आहे. maza maharashtranews kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.